नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य अकोला जिल्ह्याच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कृष्णाभाऊ अंधारे, श्रीमती कमलजीत कौर, मुख्याध्यापक मनोजराव देशमुख यांच्या शुभ हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना मान्यवरांच्या शुभ हस्ते अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा येथील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले होते. यावेळी राजविलास वानखडे, परिवर्तन युवक संघटना वाशिमचे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल साठे, मालेगाव शहराध्यक्ष सचिन साठे तसेच युग बदलचे मालेगाव प्रतिनिधी अनिल इंगळे उपस्थित होते. सामाजिक क्षेत्रामध्ये विविध उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करून त्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच पत्रकार यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजविलास वानखडे यांनी केले. सत्कार समारंभाला बहुसंख्येने महिला व पुरुष संघटनेचे ग्रामीण व शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी विद्यालयाचे सन्माननीय देशमुख साहेब, आमच्या ताई कौरताई ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व क्षेत्रात काम करणारे आणि शेवटच्या घटकापर्यंत तळागाळातील लोकांचे कामं कशा दृष्टीने सुकर होतील असे प्रयत्न करणारे सर्व मान्यवर, आज आपला सत्कार या ठिकाणी होतो आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
तुम्हाला मी फोन करतो अर्धा तासात.
परवाला बांधव आमचे काम करतात, गजानन भाऊ हरणे असतील, देशमुख साहेब असतील, रामकृष्ण डोंगरे साहेब असतील, बरेचसे मंडळी हे पत्रकारितेत तर काम करतातच, परंतु सामाजिक बांधिलकी जोपासतात. ठिकठिकाणी समाज प्रबोधनाचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जाते आणि अनेक घटकातील सेवा करण्याचं काम त्यांच्या हातातून होते. आता मध्यंतरी काही सामाजिक चळवळीचे कामं आम्ही बघितले, त्या कार्यक्रमामध्ये मध्यंतरी आमच्या गौरताईंनी एक मोठा गावा खेड्यापाड्यातून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांना अन्नदानाचं काम त्यांनी केलं. अशाच प्रकारचं काम या ठिकाणी बसलेले प्रत्येक व्यक्ती करते आहे. त्यांचं बळ वाढवण्याचं काम आज डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या माध्यमातून गजानन भाऊ हरणे असतील, त्यांना शासनाने पुरस्कार दिलेले आहेत आणि मी बघतो की ते विद्यार्थी दशेपासून या सामाजिक क्षेत्रामध्ये काम हाती घेतलेलं आहे. काही काळ ते अकोल्याच्या लगतच्या खडकी ग्रामपंचायतचे सदस्य, कोणी पालख्यामध्ये करते, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते, अशा सगळ्या मान्यवरांना आम्हाला गौरव व्हायचा आहे. तर हा त्यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यापुढेही त्यांनी अशाच प्रकारचा चांगला उपक्रम हाती घ्यावेत, त्याकरिता मी माझ्याकडून जे काही सहकार्य माझ्या माध्यमातून करता येईल तो मी निश्चित त्यांच्या पाठीशी उभं राहून करण्याचा प्रयत्न करेल. आपण सर्व जे समाजसेवी आहात, आपल्याही कुठल्या काही हे असतील तर त्या संदर्भात तुम्ही निश्चित माझ्याशी संपर्क करून ज्या काही आपल्याला मदतीची अपेक्षा असेल तर फुलना फुलाची पाकळी मदत करण्याचा मी निश्चित माझ्या माध्यमातून प्रयत्न करेल. या ठिकाणी आपण बोलावून माझे दोन शब्द ऐकून घेतले, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आयोजकांना व आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.